घरगुती भांडणांच्या कारणावरून आईचा खून करून आत्महत्येचा बनाव केल्याची धक्कादायक घटना उघडकीस. घरगुती भांडणांच्या कारणावरून आईचा खून करून त्यास आत्महत्येचा बनाव केल्याची धक्कादायक घटना लोहारा शहरात घडली आहे. या प्रकरणी मुलगा व सुनेविरुद्ध लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, महेश सुरेश रणशूर यांनी दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की, त्यांचे भाऊ सौदागर रणशूर व त्यांची पत्नी पूजा रणशूर हे नेहमीच आई उमाबाई यांच्याशी वाद घालत असत. पूर्वी देखील आईस मारहाण केल्याची घटना घडली होती. दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 ते 1 वाजण्याच्या सुमारास सौदागर व पूजा रणशूर यांनी आई उमाबाई यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीमुळे त्यांचा मृत्यू झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यावर सायंकाळी 6:15च्या सुमारास पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी संशयिताला ताब्यात घेतले. त्यानंतर दिनांक 26 ऑगस्ट रोजी लोहारा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेनंतर आरोपींनी आईने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा बनाव केला होता. मात्र त्या दिवशी दुपारी फिर्यादी सौदागर रणशूर याने पाठवलेला एक व्हिडिओ मोबाईलवर मिळाला. त्यात सौदागर व पूजा रणशूर हे आईस शिवीगाळ करून मारहाण करत असल्याचे स्पष्ट दिसून आले आहे. या प्रकरणी लोहारा पोलिसांनी सौदागर रणशूर व पूजा रणशूर या दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे करीत आहे.